नमस्कार, परिपूर्ण सुगरण रेसिपी चॅनलवरती मी आपले स्वागत करते. तर उन्हाळ्या सुट्टीमध्ये मी भरपूर दिवसानंतरनं माहेरी गेली होती आणि जाताना अकलाई देवीसाठी साडी घेतली होती. तर साडी घेतल्यानंतरनं मी ओटीचं सामान मंदिराच्या बाहेरच घेतलेलं आहे. मंदिर फार सुंदर आहे, भव्य आहे आणि डोळ्याचे पारणं फेडणारं मंदिर आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण पहा. तर दुसऱ्या दिवशी आईबरोबर आणि माझा भाऊ आहे आणि माझी बहीण पण आहे, ह्यांच्याबरोबर मी अकलाई देवीला गेलेली आहे. तर देवीची ओटी भरायची होती, म्हटलं की ओटी पण भरते आणि तुमच्याबरोबर व्हिडिओ पण शेअर करते, कारण फार सुंदर मंदिर आहे. ह्याचा इतिहास पण थोडाफार मी सांगणार आहे काकांना विचारून. तर आपल्या व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूया. तर पुजारी काकांना देवीची मी माहिती विचारली तेव्हा त्यांनी देवीची फार सुंदर कहाणी सांगितलेली आहे. ते म्हणाले, नीरा नदीला जेव्हा पूर आला तेव्हा पुरामध्ये आईसाहेबांचा साळुंका वाहत आला. वाहत आल्यानंतर गुराख्याच्या असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी गाई उभी आहे, गाईच्या स्तनातून दुधाचा वर्षाव होत आहे. हे जेव्हा गुराख्याच्या निदर्शनास आले तेव्हा त्याच्यासाठी हे नवीनच होते, कारण अचानक गाईला पान्हा फुटणे आणि दूध येणे, गाईला त्याने तिथून बाहेर काढले. त्यानंतर दृष्टांत घडू लागले गावामध्ये, ग्रामस्थानामध्ये की अशा अशा ठिकाणी आईचा साळुंका आहे. मग इथे देवीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आई साहेबांची प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर ना आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याच देवीच्या मंदिरासमोर नंदी बघायला मिळणार नाही, पण अकलाई देवीच्या मंदिरासमोर नंदी आहे. काशीखंडात असा उल्लेख आहे की भगवान शिव जेव्हा स्मशानात जात असत तेव्हा त्यांचे वाहन ते घेऊन जात असत, पण आईसाहेबांना मोह आला तेव्हा आपले वाहन देवाने आईला दिले, म्हणून आईसाहेब स्मशानात आले, म्हणून मंदिरासमोर स्मशानभूमी पण आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अकलूजला अकलाई देवीमुळेच अकलूज हे नाव पडलेलं आहे. तर हा ह्याचा सर्वात मोठा इतिहास आहे. ह्या मंदिराचा इतिहास शिवकालीन शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. मोहरम महोत्सव, द्राक्षे महोत्सव, त्रिपुरारी पौर्णिमा, दीप महोत्सव साजरा केला जातो. तिन्ही नवरात्र या ठिकाणी फार छान संपन्न होतात. आश्विन नवरात्र, पौष नवरात्र, चैत्र नवरात्र. तर असा हा अकलाई देवीच्या मंदिराचा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.